आता ऑफ स्क्रीन एक प्रश्न लोकेश सरांना विचारला की किती वर्ष झाली लग्नाला? सर, किती वर्ष झाली?
चुकीच्या व्यक्तीला चुकीचा प्रश्न विचारला.
<laughs> ते म्हणाले तू सांगितलंस म्हणून बरं झालं. किती वर्ष झाली सर?
नाही नाही, मी म्हणालो ही नसताना विचारलंस ते बरं झालं.
बरं झालं, हो.
हा, कारण नाही, माझा जरा तो लोचा आहे माझा, मला
वर्ष. <laughs>
<laughs>
तारखांचा माझा लोचा आहे.
आणि तो किती तू विचारलंस आणि त्याला तो काय म्हणला, हो म्हणाला.
किती वर्ष झाली?
किती वर्ष?
ते म्हणाला, मी नाही, मीच त्यांना विचारलं की 23 वर्ष झाली ना सर?
पण नाही, त्याच्यावर मी तुला काही हो असं नाही म्हणालो, मी फक्त एवढंच म्हणलो की बरं झालं आत्ताच विचारलास.
हा, हो ना म्हणाले होते की बरं झालं तू आत्ता सांगितलं.
23 वर्ष होतील आता या वर्षी.
हा,
हो, 22 वर्ष पूर्ण,
पूर्ण.
येस,
23 रनिंग
येस
करेक्ट.
असं.
येस.
सो कसा चाललाय 22 वर्षाचा संसार?
खूप छान, खूप छान, मस्त, आनंदात आणि very happy, satisfied, touchwood.
Lokesh sir काय सांगाल?
काही नाही, खूप छान आहे. म्हणजे सुरू केलेला एक 22 वर्षांपूर्वी प्रवास होता, तो आज इथपर्यंत येऊन पोहोचलाय आणि खूप जसंही म्हटलं की सॅटिस्फाईड आहोत आयुष्यामध्ये.
पोहोचलाय.
सो खूप बरं वाटतंय की एवढा एक मोठा स्पॅन, म्हणजे कधी कधी विश्वासही बसत नाही की एवढी वर्ष झाली आहेत ऍक्च्युली
हो.
हो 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 हो.
<laughs>
लग्नाला. कारण आमच्याकडे ना मी एक संवाद जो असतो ना, म्हणजे एक डायलॉग जो आहे ना, तो सतत ठेवलाय इतके वर्ष.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे कदाचित मे बी ते वाटत नाही की अरे जाणवत नाही की अरे बापरे एवढी एवढी वर्ष झाली या सगळ्याला.
जाणवत नाही एवढी वर्ष. बरोबर.
बरोबर, बरोबर.
पण व्हेरी हॅपी आणि सॅटिस्फाईड आणि छान एक मुलगी आहे.
हो.
सो काय म्हणू म्हणजे तिची एक काय म्हणता येईल त्याला, सतत
<chuckles>
कुजबूज सुरू असते.
हा घरामध्ये चालू असते आणि म्हणजे या येस
आता तिचंही करिअर सुरू झालंय हळूहळू हळूहळू.
तिची एक वेगळी एनर्जी असते सतत
येस येस.
हो.
घरात, त्यामुळे छान.
<laughs> सो काही वर्ष, 22 वर्ष मागे नेते.
बरं.
पहिली भेट कशी झाली होती आठवतंय का एकमेकांना?
हो, हो, व्यवस्थित.
कशी?
तू सांगतो का मी सांगू?
नाही नाही, तीच
<laughs> त्या म्हणाल्या हो हो.
तुला आठवतच नाहीये का?
नाही <laughs>
तुझा चेहरा तसाच सांगतोय.
<laughs> ते म्हणाले असं बरं झालं हेच सांगते. <laughs>
<laughs> काही नाही, ऋणानुबंध नावाची एक मालिका होती ज्यात मी काम करत होते आणि तो त्या मालिकेचा एडिटर होता.
हम्म. हम्म.
विनय सरांनी डिरेक्ट केली होती ती मालिका.
हम्म.
तर त्याच्यातले काही, म्हणजे ती मालिका I think so संपली होती का मला आठवत नाही, पण त्यातले मला काही सीन्स हवे होते आणि तेव्हा
नो, तिने विचारलं पहिली भेट कुठे झाली होती.
पहिली भेट.
ती दुसरी भेट होती, पहिली भेट नव्हती ती.
हा. पकडलंय पकडलंय. <laughs> लोकेश सर जिंकलेत यावेळी. <laughs>
येस.
पहिली भेटच होती स्टुडिओतली.
नो, नाही नाही,
अच्छा, ती कशी, ती मी बघितलं, आपलं भेट हॅलो हाय पण नव्हतं झालं.
no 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 no, त्याच्यानंतर भेट भेट भेट, बघणं नाही म्हणत आहे, भेट.
<laughs> भेट भेट पहिली भेट.
मग you continue.
मला आठवते, तुला आठवत नाही?
मग नाही.
पायलट शूट केला होता आपण बोरिवलीला एक बंगल्यामध्ये शूटिंग.
तेच म्हणते मी, पण तेव्हा हाय हॅलो नव्हतं झालं.
That is no no, hello of course झालं होतं.
ए चल,
असं का तुम्ही काम करत होतो त्याच्यामध्ये.
पण मी आले आणि मला सरांनी सांगितलं जा, तुझं नाही होणार आहे आज.
नाही नाही, तुझं सीन शूट केला होता ना, असं काय करते?
<laughs>
नाही, नाही, नाही,
हाताला तुझ्या मी सलाईन पण बांधलं होतं आणि ते
ते SL studio.
म्हणजे, पण ती पहिली भेट होती ना.
हा,
<laughs>
अच्छा हो, ते नंतर नव्हतं नाही का?
हम्म.
बर, हा, सो ती पहिली भेट
करेक्ट.
पहिली भेट.
होती. तो मग तू तिकडे, अच्छा हा, असिस्टंट पण होतास.
मी असिस्टंट पण होतो ना, असं काय करतेस?
Right.
Yes, ती पहिली भेट.
अच्छा हो, तू हाताला माझ्या ते खोटं खोटं सलाईन लावलं होतंस का?
या
असं असं 22 वर्ष मागे गेल्यावर असं होतं.
बर. <laughs> अय्या हो, खरंच.
<laughs>
आम्ही सिरियल करत होतो एकत्र, त्याचा पायलट मी शूट केला होता आणि
हं. okay.
As an actor.
नंतर ॲज अन ॲक्टर म्हणून सुद्धा.
ओके.
आणि नंतर मग ती सिरियल एडिटला पण माझ्याकडे झाली. विनय सरांनी त्यांच्या प्रोडक्शन चॅनलवरती केली होती सिरियल.
हं. हां, हां.
सो त्याच्यानंतर ही जेव्हा एकदा स्टुडिओमध्ये आली तेव्हा ॲक्च्युली पहिल्यांदा अशी भेट आणि बोलणं झालं.
भेट झाली. ओके.
मग ते सुरूच झालं बोलणं, अजूनही चालू आहे.
शूट, हा, मग ते सुरू झालं. <laughs>
अजूनही चालू आहे.
<laughs>
मग मैत्री कशी झाली आणि मैत्रीसाठी इनिशिएटिव्ह कोणी घेतला होता?
तसं बघायला गेलं तर मी घेतला होता, कारण मी स्टुडिओत गेले होते ती शोरील घ्यायला.
हां, हां.
आणि पण नंतर असं काही नव्हतं की तू बोलायचं का मी बोलायचं, तू सुरुवात म्हणजे तू भेटायचं बोलायचं का, असं काहीच नाही तर झालं.
ॲज सच. बोलत. हं.
ते म्युच्युअली खूप होत गेलं. हां, ऑफकोर्स मी इनिशिएटिव्ह मीच घेतला होता की भेटूया का, पिक्चरला जाऊया का वगैरे असं.
ओह! पिक्चरला जाऊया का?
हां, मग एका पिक्चरला गेलो होतो आम्ही. मग तिथून
मग हे तेव्हा फ्रेंड्स होतात?
नो, ॲक्च्युली नव्हतो. म्हणजे काय म्हणू आपल्याला की ओळख झाली होती, बोलणं सुरू झालं होतं आणि मैत्रीची सुरुवात झाली होती.
Just colleague. हां.
हां, जस्ट
झाली होती.
जस्ट या.
मैत्रीच्या सुरुवातीला डायरेक्ट पिक्चरसाठी विचारलं मॅम. <chuckles> मग
<laughs>
हां, मग मीच विचारलं की चल
विचारलं. मग?
अरे हे तर काहीच नाही.
पिक्चरला जाऊया.
<laughs> नंतर मी प्रपोज नाही केलं, मी डायरेक्ट लग्नासाठी विचारलं.
आजकाल.
त्यांनी लग्नासाठीच विचारलं
ओह!
<laughs>
मला आणि मी म्हटलं ओके चला.
<chuckles> मग हे किती महिने चालू होतं मित्र-मित्र आणि लग्नासाठी किती
नाही,
नो,
महिन्यानंतर विचारलं, असं काही झालं का?
चटमंगनी पटब्या.
पण
असं?
हां, म्हणजे फेब्रुवारीत भेटलो, म्हणजे फेब्रुवारी जानेवारी एंडला वगैरे भेटलो.
येस येस, म्हणजे आपण
फेब्रुवारीत त्यांनी मला विचारलं.
लगेच?
येस
मे मध्ये साखरपुडा झाला, डिसेंबरमध्ये लग्न झालं.
ओह!
सो
वर्षात, एका वर्षात
एवढा फास्ट वर्ष. बापरे! आणि <laughs> लगेच.
दोघांनी एकमेकांना फसवलं की जास्त वेळ नको, 10 महिन्यात करून टाकू.
पण जेव्हा पहिल्यांदा तुम्ही एकमेकांना भेटला किंवा बघितलं असेल, जे तुम्ही म्हणालात की बघितलं, हाय हॅलो केलं, तेव्हा एखादा असा मनात विचार येतोच ना की त्या व्यक्तीबद्दल की अरे हा असा असेल का? तेव्हा सर कसे वाटले होते तुम्हाला? रूड वाटले, प्रेमळ?
Rude, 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 रूड.
<laughs> मी पहिलाच शब्द वापरला, रूड वाटले.
कारण किस्सा सांगते तुला.
हां.
आता जसं आपल्याला YouTube आणि ह्या गोष्टींवर सगळं मिळतं तुमचं काम वगैरे, तर तसं तेव्हा नव्हतं.
हं, हं. हं, हं. हां.
तर तेव्हा तुमच्या शोरील बनवायच्या असायच्या.
हं. हो.
तर मी असं एक्सपेक्ट करत होते की मी तुला आता कॉल करते आणि मी विचारते की मी VHS म्हणजे ती कॅसेट घेऊन येऊ का तुझ्याकडे असेल.
हां. हं.
सो मी एक्सपेक्ट करत होते की तो म्हणेल नाही नाही माझ्याकडे आहे, तू नको आणूस. सो मी त्याला असा फोन केल्यावर तो म्हणला नाही माझ्याकडे नाही आहे, तू घेऊन ये.
<laughs>
म्हटलं शी, किती रूड आहे हा.
रूड आहे.
प्रॅक्टिकल होतो मी. माझा स्टुडिओ होता, माझा स्टुडिओ होता माझा.
कारण नाही, आणि मला त्याच्या आधीच नाही,
आता अशा जर का VHS वाढत बसलो असतो मी तर काय झालं असतं मला सांग
पण <laughs> हां, बरोबर.
अरे पण मी स्पेशल होते ना, कारण त्याच्या आधीच मला कळलं होतं.
ना. नंतर <laughs>
हां.
हॅलो हॅलो. आणि त्याच्या आधीच मला कळलं होतं की हा प्रेमात आहे माझ्या.
हा. ओ, कसं कसं कळलं?
थ्रू उपेंद्र लिमये यांनी मला सांगितलं होतं की उपेंद्र आणि मी एक सिरियल एकत्र करत होतो आणि उपेंद्रांनी मला येऊन सांगितलं की एक मुलगा प्रेमात आहे तुझ्या.
हा.
तर म्हटलं कोण? तर lokesh gupte.
हम्म.
म्हटलं तुला काय माहिती? तर म्हणे नाही, रात्री रात्री ना ते काय ते ब्रेक बंपरचे स्केचेस करत असतो, तर तुझं करत होता.
हा.
म्हटलं अरे ठीक आहे यार, असं काय म्हणून तो प्रेमात आहे काय, असं असतं का?
हम्म.
तो म्हणाला बघ. सो मला ना असं ते जरा कुणकुण होती ना, म्हणून मला असं वाटलं आता हा प्रेमात आहे तर हा म्हणेल नको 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 तू अशीच ये, मी VHS.
हम्म.
तर बिंदास याने सांगितलं नाही VHS घेऊन ये, माझ्याकडे नाहीये. म्हटलं हाव रूड.
पण मग तुम्ही ऑलरेडी प्रेमात होतात, मग तुम्ही त्यांना असं का सांगितलं की तूच घेऊन ये?
नाही नाही, त्याच्या मागचं
त्याला ते बघायचं होतं की ही येते का नाही.
येते की नाही?
हा, सो त्याच्या मागचं कारण आहे असं सगळी कार्ड्स एकदम ओपन नसतात करायची.
ओ, भेटायला आले. लगेच नाही ओपन करायची. स्मार्ट.
सो तसं आहे व्हेरी स्मार्ट. हा
बट आता उपेंद्र लिमये सरांनी सांगितलं ना की तो प्रेमात आहे तुझ्या, पण तुम्हाला ते रिअलाइज कधी केलं झालं की आपण त्याच्या प्रेमात आहोत?
हा, हे मला पण ऐकायला आवडेल परत एक.
नाही नाही, ऍक्च्युली काय माहितीये का, आता खरं सांग, हा खरं सांगायचं तर मी आता ते जे काम करत बसायचो ते काही मी प्रेमात होतो म्हणून करायचो अशातला भाग नव्हता, ते काम होतं.
परत एकदा. <chuckles> हम्म. काम होतं.
तर त्याला असं वाटत होतं की अरे हा प्रेमात आहे म्हणून, तर तसं काही नव्हतं.
हा हा.
पण ऍक्च्युली जेव्हा आम्ही भेटलो, ही आली, त्याच्यानंतर आमच्या भेटी झाल्या, आमचं बोलणं व्हायला लागलं, त्याच्यानंतर हळूहळू खरंच ते फिलिंग किंवा प्रेम काय म्हणू आपण डेव्हलप होत गेलं किंवा वाटू लागलं काहीतरी त्याबद्दल.
हम्म. प्रेमात. हम्म, हम्म.
पण त्याचा स्पॅन इतका कमी होता आणि असं झालं की ओके की लगेच विचारूया आपण, लगेच भेटू आणि प्रपोज करूया.
खूप एक महिना. लगेच.
पण गंमत अशी झाली की मी भेटलो आणि ठरवलं होतं त्या दिवशी की प्रपोज करूया म्हणून, आणि मी विचारलं डायरेक्ट की लग्न करशील का म्हणून तू.
हम्म.
आणि आम्ही असे ना 3-3.5 तास गप्पा मारत
हम्म, हम्म.
हो,
बसलो होतो. मी 6 वाजता भेटलो आणि 9 वाजता मी त्याला म्हटलं चल मी आता निघते.
हा.
त्याच्यावर तो म्हटला थांब ना थोडा वेळ, थांब ना थोडा वेळ, असं करत फायनली साधारण 9:15 9:30ला तो म्हणला मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय, असं असं आहे. तर म्हटलं मला जरा वेळ दे, मी विचार करते थोडासा.
हो.
तो म्हटला हा टेक your time.
हम्म.
आणि काय दुसऱ्याच दिवशी मी त्याला सांगितलं ओके डन.
<chuckles> म्हणजे बॉयफ्रेंड वगैरे एक महिन्याचाच होता.
आणि ते असं काही मी फार
एक महिन्याचा बॉयफ्रेंड.
एक महिना. हा सी, आणि अगेन मी तेव्हा सुद्धा ना, कारण एक तर स्टुडिओ होता, तिचं शूट असायचं, सो आम्ही त्या महिन्याभरात रोज भेटतोय अशातलंही झालं नाही
हम्म.
छे छे छे
कधी. मी
नाही, हो.
छे.
हो.
हार्डली भेटलो, पण आम्ही बोलत खूप होतो फोनवरती किंवा मेसेजेसवरती वगैरे
हम्म, हम्म. तेव्हा
हो खूप
तेव्हा.
फोन्स वगैरे, मोबाईल फोन्स वगैरे होते? हम्म, हम्म, हम्म,
होते होते होते
होते होते होते.
हम्म.
हो हो हो, येस येस येस.
हम्म.
सो गप्पा खूप मारल्या आम्ही, म्हणजे 12-12 1-1 वाजेपर्यंत, कारण तो तर जागाच असायचा एडिट असल्यामुळे.
खूपच. हम्म. हा.
तर मग मी पण गप्पा मारायला म्हणून मी जागी राहायचे, नाही तर मी अजिबातच नाही. मी 10:30-11ला गुडूप होणारी प्राणी आहे.
आता तुम्ही विचार केलात लग्नाचा, त्याच्या आधी तर विचार केला असेल ना की हिचे काय गुण तुम्हाला आवडलेत किंवा का ही स्पेशल तुमच्यासाठी आणि का मग हिच्यासाठी लग्न करावं, असं काहीतरी गुण एखाद्या व्यक्तीमध्ये असतात जो आपल्यासाठी स्पेशल असतो. तुम्हाला त्यांचे गुण कोणते आवडले होते?
नाही, मला तिचा ना स्ट्रेट फॉरवर्ड स्वभाव, म्हणजे ती बोलताना तेव्हा सुद्धा असं होतं की खूप कुठलाही आडपडदा न ठेवता जे काही असेल ते समोर बोलणं जे आहे ना, सो मला ते खूप आवडलं.
हं. बोलणं. हं, हं.
कारण तसं असणं महत्वाचं आहे खूप.
ओके.
म्हणजे आडपडदा ठेवून काही गोष्टी करायच्या, बोलायच्या, सो ते त्यांनी ना काय म्हणतो आपण त्याला की ट्रान्सपरन्सी राहत नाही मग त्या रिलेशनशिपमध्ये.
बरोबर, बरोबर. हं.
मग ती जे काही असेल, चांगलं तर चांगलं, वाईट तर वाईट, पण ते बोललं गेलं पाहिजे.
हं, हं.
सो मला असं वाटतं की मला ते खूप तेव्हा आवडलं होतं.
हं, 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 हं. मग आताही ते तसं आहे?
हां, आता तर म्हणजे
हो.
हं.
काय अगदीच म्हणजे हां, खूपच म्हणजे आता तर काही 22 वर्षात एवढा हे झालेलं आहे.
आता अगदीच खूप जास्तच स्ट्रेट फॉरवर्ड. <laughs> chaitrali त्या काहीतरी विचार करून हसतायत. <laughs> chaitrali मॅम, आता तुम्ही म्हणालात की मी तुम्हाला उत्तर थोड्या वेळाने देते किंवा काही दिवसांनी देते, पण तुम्हाला त्यांच्यामध्ये इंटरेस्ट कसा आला?
हं, हं.
कारण की तुम्ही तसा विचारच नसेल केला की बॉयफ्रेंड बनू किंवा नवऱ्या लग्नासाठीच हो म्हणू, तर तुम्हाला त्यांच्यामध्ये इंटरेस्ट कसा तयार झाला?
हं. सी काय झालं ना, एकतर आम्ही बोलत होतो, बोलत होतो. मग ते 3 तास जे आम्ही गप्पा मारल्या ना, सो त्याचा स्वभाव ना तो खूप काळजी घेतो.
हं.
He is very caring आणि प्रोटेक्टिव्ह आहे तो.
okay. हं.
ओव्हर प्रोटेक्टिव्ह नाहीये, पण जितकं असायला पाहिजे. सो एक आता बघ ना, आजपासून तू 22 वर्षापूर्वी जा, सो तेव्हा एक चौकट असायची ना, की नवरा असा असावा, नवरा दिसायला सुंदर असावा, नवऱ्यानी आपली काळजी घ्यावी, आपल्याबद्दल काय प्रेम, आपुलकी हे सगळं तर असतंच, पण एक आपल्याला त्यांनी समजून घ्यावं किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
हो. हो. हं. हं.
सो तर ते मला असं त्या 3 तासात असं जाणवलं की हा माणूस करेक्ट आहे आपल्यासाठी.
हं, हं.
पण तरीही ते लगेच आपणच खूप आतुर आहोत असं वाटायला नको म्हणून मी त्याला म्हटलं की मला I need some time.
हो. एक्साइटमेंट, हां.
आता तो नीड सम टाईम त्याला बहुतेक असं वाटलं असेल ही आता 8 दिवस घेईल.
<unintelligible>
सो मी ते 24 तासाच्या आतच त्याला सांगितलं, okay, I am game for it असं.
okay. <chuckles>
<chuckles>
पण इंडस्ट्रीमध्ये मग कोणाला आता हो म्हणा, हो झालं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झाला, रिलेशनशिप सुरू झालं, भले ते महिन्याचं का होईना, पण मग इंडस्ट्रीमध्ये कोणत्या तुमच्या फ्रेंड्सला सांगितलं का, अरे
हं. करेक्ट.
नाही.
आता कोणाला माहिती झालं का?
नाही, असं लपवाछपवी काही केलीच नाही ना.
हं.
म्हणजे आता जसं असतं की जोपर्यंत आपण शुअर नाही आहोत, आपण रिलेशनशिप आपण पब्लिकमध्ये नाही सांगायची.
हो, हो. तसं आपण सांगत नाही आहोत.
सो तसं काहीच नव्हतं, तसं डोक्यातही नव्हतं. म्हणजे आम्ही जेवढ्या जेवढ्यांना असे भेटत होतो, आवर्जून कोणाला फोन करून काही सांगितलं नाही.
हां. नाही, नाही सांगितलं नाही.
पण आता असं होतं ना, काही कार्यक्रमांना कोणी भेटलंय, तर मग मी त्याची ओळख, तो माझी ओळख तसंच करून देत होता.
हं. ओके. हां, हां.
सो हळूहळू सगळ्यांना कळलं आणि मे मध्ये तर ऑफिशियली साखरपुडाच झाल्यामुळे ते
साखरपुडा झाला.
हां, म्हणजे तिचं जेव्हा शूट चालू होतं त्या दरम्यान, सो तिच्या तिच्या शूटच्या जवळची जी काही मंडळी होती, मित्र, त्यांना माहिती होतं.
निम्म्या लोकांना. हं.
हं, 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 हं.
पण अदरवाईज माझं तेव्हा काय, तो एक तर एडिट असल्यामुळे सतत मला तेवढं मी नसायचो.
हं.
म्हणजे बाहेर, हां, म्हणजे मित्रांबरोबर बाहेरच गेलोय किंवा रोज भेटतोच आहे असं नाही.
त्यांच्याबरोबर, सोबत. मित्रांबरोबर. हं, हं, हं.
सो काम आणि काम आणि ते कामाचे जे तास होते, त्यामुळे तसं शेअर करायची वेळ नाही आली काही गोष्टी तर.
काम. हं. उपेंद्र सरांना स्पेशली सांगितलं का फायनली?
हो, हो.
हां, त्याला
त्याला माहितीच
<chuckles> फायनली.
माहिती होतं, त्याला माहिती होतं.
होतं. कारण तो बऱ्यापैकी स्टुडिओमध्ये
तो स्टुडिओत राहायचा पण मग हां,
असा अच्छा.
असायचा तेव्हा.
बऱ्यापैकी असायचा,
ओके.
सो त्याला आणि तेव्हाच मी त्याच्याबरोबर एक सीरियल करत होते.
राहायचा. Correct, correct, correct.
okay. हां, हां.
सो ते असं तर तो रुपयाला तर हो, पहिलंच.
तर कसं कळलं? मग घरच्यांना कसं सांगण्यात आलं, की आता मला ही मुलगी आवडते किंवा मला हा मुलगा आवडतो आणि मला ह्यांच्याशी लग्न करायचं? तर घरच्यांचं रिएक्शन काय होतं? त्यांना कसं कारण की घरच्यांना सांगणं खूप डिफिकल्ट.
अरे खूपच आम्हाला असं खूप वाटलं होतं की काहीतरी होईल, एक ड्रामा घडेल आणि नाही नाही आत्ता नाही, एवढ्या लवकर नाही, because I was 20, तो 27.
हां.
तर आम्हाला असं खूप वाटलं होतं की काहीतरी घडेल, पण असं काहीच घडलं नाही.
हं.
खूप स्मूथली दोघांच्याही घरनं होकार आणि माझ्या घरी ओके, त्याच्या घरी ओके.
लगेच. हां.
सो असं काही असा ड्रामा काही घडला नाही.
हं, हं, हं.
पण त्यांना आवडलं दोन्ही फॅमिलीजना, ऑफकोर्स
हा हा बेसिकली
हं, हं.
दोघेही आम्ही आवडलो, त्यामुळे ते होऊन गेलं पटापट.
पण तुमच्या दोघांमध्ये एज डिफरन्स आहे का? समथिंग 7 वर्षांचा?
7 वर्षाचा.
7.
हां.
सो तेव्हा 7 वर्षांचा एज डिफरन्स असणं म्हणजे मोठी गोष्ट होती. कारण की
माझ्या आई-वडिलांना ते खूप आवडलेलं होतं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की तू 20च आहेस आणि तो 27, सो जरा तू अजून चाइल्डिश आहेस, तर असाच तुला पाहिजे की जो तुला थोडंसं हॅलो, शांत राहा, हॅलो, एवढा वेडेपणा करायचा नाही, असं तो तुला सांगेल.
हां. मोठा असं. ओह! ओके. हां, हां. नाही.
जे आम्ही तुला सांगत आलोय ते आता तो पुढे सांगेल.
ओके.
त्यामुळे माझ्या आई-बाबांना तर काहीच नाही, ते खुशच होते.
हां, हां, हां.
वडील तर फारच खुश होते त्याच्यावर.
हो.
पण त्याच्या घरनं पण असं काहीच नाही झालं, कारण 7 वर्ष म्हणजे आम्हाला असं काही वाटलं नाही. तेव्हा 5-6 5-6 असायचीच.
वर्ष हां.
सो असं काही
हा, म्हणजे 7 की असं काही मेजर गॅप नव्हती
मेजर.
करेक्ट.
हां.
त्याच्यामध्ये तशी.
सो
पण आता कसं होतं ना, की आता जे एज डिफरन्स असतात,
समवयस्कच असतात ऑलमोस्ट.
या.
एकच वर्ष मोठं किंवा सेम वयाचे.
करेक्ट.
तर तुम्हाला त्या एज डिफरन्सबद्दल काही म्हणायचंय का? काही वाटतंय का?
मला माझं एक पर्सनल ओपिनियन आहे.
हं.
मला कायम असं वाटतं की नवऱ्याने थोडंसं मोठं असावं.
ओके.
हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, माझं म्हणणं आहे.
हं, बरोबर. हं, हं.
कारण मला नेहमी असं वाटतं की मॅच्युरिटी मुलींमध्ये जास्त पटकन येते, हे बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
पण तरीही मुली थोड्याशा अल्लड असतात आणि आपलं एक घर सोडून त्या दुसऱ्या घरी आलेल्या असतात. सो थोडासा त्यांच्यातला तो अल्लडपणा ना मेंटेन करण्यासाठी, तो कुठेही जास्त होऊ नये न देणं आणि कमी होऊ न देणं, ह्याच्यासाठी ना तो एक बॅलन्स साधायला थोडासा मोठा नवरा, म्हणजे 2 वर्ष 3 वर्ष, आणि मला तर छानच ते झालेलं आहे.
हं. मोठ कळतंय. <laughs>
त्यामुळे माझ्या बाबतीतला हा अनुभव आहे की 20च होते, अल्लड होते, इथे एकटी राहत होते, पण तो बालिशपणा होता त्या वयात आणि तो त्यांनी जपला.
हां, हां. हं. हं.
म्हणजे तो त्यांनी असं नाही, ए काय वेडेपणा, असं नाही करायचं, तर हे कधीच नाही केलं.
हो. बरोबर. हां, हां, हां.
सो तो त्यांनी जपला आणि जे माझ्या आई-वडिलांना जास्त आवडलं की त्यांनी कुठेही काही रिस्ट्रिक्शन्स घातली नाहीत की नाही असं नाही वागायचं, तसं नाही वागायचं, इथे नाही जायचं, तिथे असं काहीच केलं नाही.
हं, हं, हं. हो, हो. हं, हं.
तो अल्लडपणा त्यांनी जपला.
हं, हं. हं, हं.
सो कदाचित तो माझ्याच वयाचा असता तर आम्ही दोघंही अल्लडसारखे वागत राहिलो असतो, किंवा मग त्याला ते थोडीशी इन्सिक्युरिटी की असं वागू नकोस, तसं वागू नकोस, त्याचं ते नाही झालं.
अल्लड असतो. हो, हो. हां. हो. हं, हं, हं.
त्यांनी तो माझ्यातलं एक लहान मूल जपलं, अजूनही तो जपतो, कारण मी अजूनही साधारण तशीच आहे.
हं. अल्लडपणा जपला. जपलं. ओह! नाईस. <chuckles> तशीच.
त्यामुळे
<chuckles> लोकेश सर काय सांगाल?
ॲक्चुअली म्हणजे जसं हा आता मुद्दा आहे ना, की मोठं असावं का नाही, खरं तर हा फार बदलत
हं.
वैयक्तिक.
जाणार आणि वैयक्तिक प्रश्न आहे.
हं, हो.
म्हणजे 22 वर्षापूर्वीची सिच्युएशन वेगळी होती,
हं.
करेक्ट.
आत्ताचं जग प्रचंड बदललेलं आहे.
बरोबर. हं, हं.
आत्ताची मुलं त्या वयातली ही खूप मॅच्युअर्ड झालेली आहेत, त्यांना जग खूप माहिती झालेलं आहे आणि मोबाईलवरती आलेलं आहे.
हं. हो. हं, हं. बरोबर.
सो त्याच्यामुळे ना त्यांचे डिसिजन्स खूप फर्म आहेत, खूप क्लॅरिटी आहे त्यांच्याकडे.
हो. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की हा बदलत जाणारा मुद्दा आहे खरं तर काळानुरूप, की मोठं असावं का लहान असावं.
मुद्दा आहे. हो. असावं की नसावं.
कदाचित काही आणि अगेन काय होतं, फक्त काळ असं नाही तर हा इंडिव्हिज्युअल स्वभाव, माणसाच्या स्वभावावरती सुद्धा खूप गोष्टी अवलंबून असतात.
हं, हं, हं.
म्हणजे मी फक्त मोठा आहे, पण मी समजा अल्लड असतो जर वयाने मोठा आहे आणि ती समजा 20 असते आणि ती जर का खूप मॅच्युअर्ड असती तर
बरोबर.
मॅच्युअर्ड असते.
मॅच्युअर्ड असतं.
असं येऊ शकतं ना.
हो, हो.
म्हणजे not necessary की वय मोठं असलं म्हणजे तो अल्लड नसतो, असू शकतात.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे कित्येक मला पण आठवतं, माझे कित्येक मित्र आहेत की त्यांना खूप उशिरा की सुबुद्धी आली की नाही नाही आपण आता बास झालं हे सगळं, हे करावं आणि आता काम बिम करूया आपण.
लग्न झालं. खरं आहे. हो.
सी, कारण तो एक ते वय असतं बेसिकली. सो आता प्रत्येकाचा हा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे असं मला वाटतं त्याच्यामुळे.
हं, हं, हं. हं, हं.
हो, म्हणून मी
हं.
आणि स्वभाव, मुळात
म्हटलं हे माझं मत आहे.
हां, बरोबर.
स्वभाव माणसाचा, कारण सगळ्यांचे स्वभाव सारखे नसतात ना.
स्वभाव जुळणं गरजेचं. हो, स्वभाव जुळणं गरजेचं महत्वाचं.
या. येस.